मावळचे आमदार सुनील शेळके त्यांच्या स्वगृही मुंबईवरनं परतलेले आहेत आणि मावळकर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या स्वगृही उपस्थित झालेले आहेत. तर मावळचे आमदार सुनील शेळके हे महाराष्ट्रामध्ये 7व्या क्रमांकाच्या लीडने निवडून आलेले कार्यक्षम आमदार आहेत. तर या ठिकाणी आमदार सुनील शेळके उपस्थित झालेले आहेत. मावळकर भरभरून शुभेच्छाचा वर्षाव करत आहेत. अण्णा, तुम्ही मुंबईवरनं आलेले आहात, तर तालुक्यामध्ये चर्चा आहे की तुम्ही मंत्रीच होणार आहे आणि तुमचं संभाव्य यादीमध्ये पण नाव आहे, आणि काय सांगाल?
मी मावळ तालुक्यातील जनतेचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत. 2 दिवस मुंबईला होतो. शेवटी शपथविधी होऊन नवीन सरकार स्थापन होईल अशा उद्देशानं आणि पक्षातील प्रमुख नेत्यांनी जे आम्हा सर्वच नवनिर्वाचित आमदारांची बैठक त्या ठिकाणी बोलवली होती आणि बैठकीच्या अनुषंगानं मुंबईला देखील जाणं गरजेचं होतं. परंतु मंत्रिमंडळाचा आणि पुन्हा नवीन सरकारचा देखील शपथविधी थोडा लांबणीवरती आहे. येत्या 2-3 दिवसात शपथविधी होईल अशा पद्धतीने देखील सांगितले जाते. विधिमंडळामध्ये काम करण्याची पुन्हा मावळच्या जनतेने मला संधी दिलेली आहे. एक चांगल्या पद्धतीनं काम पुढील 5 वर्षामध्ये करण्याचा माझा देखील मानस आहे. मताधिक्य पहिल्या टर्मपेक्षा ह्या दुसऱ्या टर्मला अधिक वाढलं तेवढीच माझ्या मावळच्या जनतेची देखील माझ्याकडनं अपेक्षा वाढलेली आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करण्याकरता सातत्यानं काम करणं, फॉलोअप कामांचा घेणं, निधी गावागावात कसा एक चांगल्या पद्धतीचा विकास कामाच्या माध्यमातून येईल तो देखील माझा प्रयत्न असणार आहे. जुने काही प्रश्न आजही प्रलंबित आहेत, ते प्रश्न देखील सोडवता आले पाहिजे. प्रत्येक समाजाला, प्रत्येक घटकाला बरोबर घेऊन काम करताना कसा न्याय देता येईल ती देखील जबाबदारी मोठी नक्कीच पुढील 5 वर्षामध्ये असणार आहे. विस्तार हा उद्याच्या काळामध्ये किंवा नवीन सरकार स्थापन होताना मावळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेची जरी इच्छा किंवा अपेक्षा असली तरी मी माझ्या नेत्याकडे किंवा कोणाकडेही माझी स्वतःची इच्छा आहे अशा पद्धतीने मी व्यक्त कुठं केली नाही. शेवटी आता महायुती सरकार आहे, महायुतीतील नेते मंडळी जो काही निर्णय घेतील तो निर्णय स्वीकारून काम करणं, मंत्रिपदापेक्षा तालुक्यातील जनतेचे प्रश्न कसे सुटतील, अधिकचा निधी तालुक्याच्या विकास कामांना कसा येईल याकरता माझं महत्त्वाचं लक्ष असणार आहे.
बरं, अण्णा, तालुक्यामध्ये सध्या जे आहे की वाहतूक कोंडीचा प्रश्न हा भेटलेले आहेत की वडगाव फाटा असन, तळेगाव स्टेशन असन, तर या बाबतीमध्ये आपल्याला आली
कुणी काय सांगितले? तळेगाव चाकण शिक्रापूर न्हावरा हा जो काय आपला जुना तळेगाव चाकण मार्ग आहे त्या रस्त्याचं देखील काम पुढच्या काही महिन्यात 2 महिन्यात सुरू होईल अशा पद्धतीने गडकरी साहेबांनी देखील आम्हाला आश्वासित केले आहे. मुंबई पुणा NH 4 आपला जुना जो हायवे आहे त्या हायवेला देखील वाइंडिंग रुंदीकरण करणं किंवा त्याच्यातील लेन्थ वाढवण्याचं काम पुढील काळामध्ये सुरू करणार आहोत असं देखील मला वरिष्ठ नेत्यांनी सांगितलेलं आहे. परंतु ही कामं प्रत्यक्षात जोपर्यंत सुरू होत नाही तोपर्यंत फॉलोअप घेणं ही माझी जबाबदारी असणार आहे. ट्रॅफिकच्या संदर्भात देहूत देखील आपण पुरंडवाल चौकातला पुलाचं काम जवळपास 12-13 कोटी रुपयाचं पूल हा त्या ठिकाणी आपण मंजूर केला, त्याचं काम लवकर सुरू होईल. लोणावळ्यातला मुख्य रस्ता जो आहे त्या रस्त्याचं रुंदीकरण करण्याचं काम देखील हातामध्ये घेऊ. ट्रॅफिकची समस्या ही सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची आहे. त्यातून पर्याय म्हणून आज रिंग रोडचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू होतं आहे. ते या महिन्या दीड महिन्यात काम सुरू होईल. जागेची जी काय संपूर्ण प्रक्रिया होती ती जागा हस्तांतरित करणं, शेतकऱ्याला मोबदला देणं, ते देखील अंतिम टप्प्यात काम आले आहे. त्याचे टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन ठेकेदार देखील फायनल झाले आहेत. अशी खूप कामं आहेत. बघूया आता कामांचा खूप मोठा बोजा किंवा एक डोंगर घेऊन पुढे जायचं आहे आणि जनतेचे प्रश्न सोडून जनतेला दिलासा द्यायचा आहे, हेच माझं उद्दिष्ट असणार आहे.
अण्णा, 2019ला 94,000ची लीड होती, आता लाखापार लीड आहे आणि तुमच्यावर मावळची जबाबदारी वाढली, याकडे कसं बघता?
शेवटी बघा, मी सांगितलं मगाशी की सर्वसामान्य माणसांनी निवडणूक हातामध्ये घेतली आणि जनतेने जो काही विश्वास माझ्यावरती ठेवला त्याच विश्वासानं पुढील 5 वर्ष मला काम करावं लागणार आहे. आणि मी स्वतःला बी भाग्यवान समजतो की मला मावळच्या जनतेनं साथ दिली, तशीच मला सरकारमध्ये देखील बसण्याची संधी मिळाली. त्यामुळे सरकारमध्ये असताना कुठली कारणं देण्यापेक्षा रिझल्ट देणं किंवा तिथं न्याय देणं हीच माझी भावना असणार आहे आणि त्यातून मी काम चांगलं करायचा प्रयत्न करेल.
अण्णा, 2019ला तुम्ही निवडून आलात, अण्णा तिकडं सत्ता असते, आता तुम्ही इकडं निवडून आलात, इकडं सत्तेत आहेत, मधी सत्तांतर झालं तरी तुम्ही सत्तेत आहेत, हे तुमचं जे गुडलक आहे याबद्दल काय सांगाल?
जोपर्यंत मी चांगलं काम करेल तोपर्यंत मला जनता देखील साथ देईल आणि मला सरकार देखील साथ देईल.